मी तुम्हाला वारंवार सांगत असतो अभ्यास कसा करायचा, अभ्यास करताना कोणकोणते विचार डोक्यात आणायचे. आपण ध्यान केल्याच्या नंतर आज आपलं पूर्ण दिवस चांगला जातो. सकाळी फक्त 5 मिनिटं आपण ध्यान करू, ते 5 मिनिटं आपल्या पूर्ण दिवस हा सुख शांती किंवा हॅपीनेस राहतो, आपल्या चेहऱ्यावर स्मित हास्य असतं. का असतं बरं? कारण आपण नवीन काहीतरी करणार आहोत, या जगामध्ये आपल्यासाठी काहीतरी घडणार आहे आपल्या हातातून, असं आपल्याला वाटतं. मला सांगा, तुम्ही आंघोळच केली नाही आज, कसं वाटतं? आज आंघोळच केली नाही सपोज, तर दिवसभर तुमच्या मनाला 10 वेळेस तरी विचार येतो मनामध्ये, आज मी आंघोळ केली, अंगाचा सेंट येणार, ओके, तुम्हाला फील होणार नाही की बाबा आज मी फ्रेश नाही झालो, वाटतं का नाही? पण तुम्ही नियमितपणे व्यवस्थित साबण लावून शॅम्पू लावून जर आंघोळ जर केली असेल तर तुम्हाला कसं वाटतं बरं? फ्रेश वाटतं का नाही? का फ्रेश वाटतं का नाही? का नाही? हा, मग तसंच आहे जीवन पण आपलं. अभ्यास जर केला असेल त्या विद्यार्थ्याला कसं वाटतं, अरे माझा अभ्यास झाला, हॅपी असतो का नाही तो? आणि ज्याचा अभ्यास झाला त्यांच्याकडे पहा बरं, त्याच्याकडे पाहिलं ना असं वाटतं की बाबा इतका गंभीर अवस्थेमध्ये वर्गावर ते शिक्षक जर आले ना, त्याला असं वाटतं मला सर विचारतात का? आणि त्याच्या चेहऱ्यावरती 12 वाजलेले असतात ना, लगेच शिक्षक त्याला विचारतात का बरं? कारण शिक्षकाला सुद्धा माहित असतं की यानं अभ्यास केला नाही. कारण तुमच्यामधूनच आम्ही घडून आलेलो आहे. कारण तुम्ही जिथं बसलात का तिथं आम्ही 10-5 वर्षाखाली आम्ही तुमच्या जागेवर होतो, कारण त्याच्यामुळे आम्हाला त्या गोष्टी अवगत आहे. तुम्हाला वाटत असेल ना शिक्षकाला कसं कळतं की बाबा हा विद्यार्थ्याने अभ्यास केला नाही, त्याचा चेहरा सांगतो, त्याचे हावभाव सांगतात. आणि ही गोष्ट जर लक्षात जर आली म्हणजे आपल्या कॉन्फिडन्स पाहिजे त्या गोष्टीचा. तुम्हाला एक सांगू एक स्टोरी. पहा, दोघं भाऊ असतात. किती भाऊ असतात? दोघं भाऊ असतात. आणि ते दोघं भाऊ काय करतात माहितीये का? एक भाऊ असतो शहरामध्ये राहतो आणि एक राहतो खेड्यामध्ये भाऊ. आणि शहरामध्ये जो राहणारा भाऊ आहे ना, त्याला भेटायला खेड्यामधला भाऊ येतो. आता आल्याच्या नंतर काय होतं माहितीये का? त्यावेळेस काय होतं, हा शहरातला जो भाऊ असतो ना, हा धाकटा भाऊ, हा धाकटा भाऊ करतो महादेवाची पूजा. कशाची करतो? महादेवाची पूजा करत असतो. आणि हा लहाना भाऊ त्याला भेटायला नंतर त्याचा जो पिया असतो मोठ्या भावाचा, त्याला विचारता बाबा भाऊ कुठं आहे, दादा कुठं आहे? त्यावेळेस तो पिय म्हणतो की तुमचे दादा हे महादेवाची पूजा करत आहेत. ते पियला विचारलं किती वेळ लागल? ते म्हणले काय 5-10 मिनिटात पूजा उरकल आणि साहेब बाहेर येतील. त्यावेळेस पुन्हा त्याला वाटलं की बाबा आपण इथपर्यंत आहोत तोपर्यंत एक काम करावं, आपण एक खड्ड खांदावं. मग ते काय करतो, एक खड्ड खांदतो. काय करतो? एक खड्ड खांदतो. पुन्हा एक खड्ड खांदल्याच्या नंतर पुन्हा विचारतो, तर पीए काय म्हणतो, आता महादेवाची पूजा संपली, आता कृष्णाची पूजा करायला लागली, राधेश्यामची. आणि परत हा काय करतो, विचार करतो, तोपर्यंत एक खड्डा खाणला, आता दुसरा एक खड्डा खाणतो. दारापुढं अंगणामध्ये पुन्हा एक खड्डा खाणतो आणि पुन्हा खड्डा खाणल्याच्या नंतर पुन्हा पीएला विचारतो, आता पूजा आवरली का नाही? त्यावेळेस पुन्हा ते पीओ काय म्हणतो की आता राधेकृष्णाची पूजा संपली, आता गणेशाची पूजा करतायत. त्यावेळेस त्याला असं वाटलं की आता गणेशाची पूजा होस तर आपण तिसरा खड्डा खांदू. तो तिसरा खड्डा खांदतो आणि तिसरा खड्डा खांदण्याच्या नंतर पुन्हा पीएला विचारतो की बाबा आता पूजा झाली का नाहीये? त्यावेळेस नाही म्हणे, आता दुर्गा माताची करायला लागले. मग हा काय करतो, पुन्हा काय करतो, चौथा खड्डा खांदायला लागतो. आणि चौथा खड्डा खांदल्याच्या नंतर त्याचा धाकटा भाऊ जो आहे तो बाहेर येतो. पूजा झाल्याच्या नंतर बाहेर आल्याच्या नंतर विचारतो कधी आलास? त्यावेळेस तो म्हणला मी केव्हापासून आलेलो आहे, तोपर्यंत माझे हे चार खड्डे खणले. त्यावेळेस तो धाकटा भाऊ काय म्हणतो माहितीये का, अरे तू वेडाबिडा झालास का, हे खड्डे दारामध्ये कशाला खणलेस? त्यावेळेस तो लहाना भाऊ धाकट्याला म्हणतो की बाबा मी विचार करू लागलो आपल्या अंगणात पाणी लागतं का, म्हणून मी खड्डे खाणले. त्यावेळेस तो मोठा भाऊ त्याला म्हणतो, अरे वेड्या, मग चार खड्डे खांदायची काय गरज होती का तरी? एकच खड्डा खाणला असता तर पाणी लागलं असतं. त्यावेळेस तो लहाना भाऊ मोठ्याला म्हणतो, अरे मी तुला तेच सांगायचा प्रयत्न करतोय, तुला जर भक्ती जर मिळेल, तुला जर सुखी संसार जर पाहिजे असेल, तू एकाच देवाची पूजा केली असती तुला चांगलं यश मिळालं असतं. तू चार चार देवाची पूजा करायला लागलाय, तुला यश कसं मिळेल? याचा तात्पर्य कळालं का तुम्हाला? म्हणजे मोठ्यानं काय सांगितलं की बाबा तू एकच खड्डा जर खाणला असता तर पाणी लागलं असतं. मग लहाना त्याला काय म्हणतो, तू पण एकाच देवाची जर पूजा केली असती तर तुला देव पावला असता किंवा तुला जीवनात यश मिळालं असतं. म्हणजे पहा, कोणीतरी कुठून तरी काहीतरी शिकण्यासाठी किंवा काहीतरी नवीन भेटण्यासाठी काहीतरी सांगत असते, त्याचा सल्ला आपण घेतला पाहिजे. आपल्याला काय वाटतं, आपल्याला काय वाटतं की आपलंच खरं आहे, पण आपण विचार करतो का आपलं कुठंतरी चुकतंय, आपण कुठेतरी कमी पडतो. हा काही काही पोरं आहेत बरं का कुठेतरी कमी पडतात, पण ते शोधतात का मी कुठं कमी पडलो म्हणून. काही पोरं परीक्षेमध्ये कमी मार्क कमी पडलात, पण कधी विचार करतात का बाबा मला परीक्षेमध्ये मार्क का कमी पडले, मी याच्यापेक्षा जास्त अभ्यास करायला पाहिजे होता का, मी अभ्यास खूप कमी केला, असं वाटतं का नाही प्रत्येकाला? ह्या विचार करणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत तुम्ही तो विचार करणार नाहीत ना तोपर्यंत तुम्ही यशाच्या पुढे जाऊ शकत नाही. आणि यशाच्या पुढे जर तुम्हाला जायचं असेल ना तर तुम्हाला निश्चय करावा लागेल की बाबा मी कमी का पडलो, तो पुढे का गेला, मग तो पुढे कसा गेलाय, त्याला मागं वडायचं का? मग मागं वडायचं नाही, त्याच्या पुढे जायचा प्रयत्न करायचा. ते एक पाऊल चालत आपण दोन पावलं पुढे चाललं पाहिजे. नाही तर काय, उगं त्याला मागं वडायचं, ही आपली वृत्ती आहे का? आपली वृत्ती काय आहे बाबा, सगळ्याला पुढे घेऊन जायचं. बरं, आम्ही कधी तुम्हाला कमीपणा, याला जास्त शिकवलं याला कमी शिकवलं, कधी झालं का रे? कधीच होणार नाही. का? आमच्यासाठी सगळे सारखे. पण आम्ही शिकवल्याच्या नंतर 100 मुलापासून फक्त किती मुलाच्या लक्षात राहतं? 10 मुलांच्या. का बरं? कारण 90 मुलांचे लक्ष बाहेर राहतं, कोणीतरी आलंय त्याच्याकडे सगळ्याचं लक्ष जातं. पण 10 मुलं असे आहेत की त्यांचे पूर्ण जे पाची ज्ञानेंद्रिय ते पूर्णपणे माझ्याकडे असतात. जसं की पाहिलं तर कान, नाक, डोळा, त्वचा, बरोबर आहे की नाही? सगळं अट्रॅक्शन कुठे आहे माझ्याकडं? पूर्ण माझ्या बोलण्याकडे, माझ्या बॉडी लँग्वेजकडे. आणि ज्या मुलाचं हे आहे ना, तो मुलगा सक्सेस झाल्याशिवाय राहत नाही. एकाच वेळी तुम्हाला सक्सेस भेटणार नाही, सगळे एकाच वेळी नोकरी लागणार नाही. कुठंतरी आपण कमी पडणार आहे, कुठंतरी आपल्या अगोदर कोणतरी जाणार आहे. आपण त्याच्यानंतर प्रयत्न करायला पाहिजे. एका प्रयत्नात यश जर भेटला असतं तर एमपीएससी देणारे पोरांनी 5-5 आणि 6-6 वर्ष एमपीएससी केलीच नसती. तुमचे भाऊ कोणीतरी, दीदी कोणीतरी एमपीएससी डॉक्टर करते पहा, केलीच नसती. त्याच्यासाठी तुम्हाला झिजावं लागणार आहे. जोपर्यंत झिजणार नाही तोपर्यंत तुम्हाला यश भेटणार नाही.